आळेफाटा इथे अग्रगण्य असणारं नाव क्वालिटी बिल्डकॉनच्या माध्यमातून एक मोठा प्रोजेक्ट आज आळेफाट्याच्या बसस्थानकाला लागोलाग चालू आहे. नेमका हा काय प्रोजेक्ट आहे आणि कशा पद्धतीने हे काम सुरू आहे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. क्वालिटी बिल्डकॉनचे वसीम मोमीन साहेब माझ्याबरोबर आहेत. काय सांगा, एक मोठा प्रोजेक्ट चालू आहे, या स्लॅबचं काम चालू आहे, नेमका हा काय प्रोजेक्ट आहे? आळेफाट्याच्या बस स्थानकाच्या लागूनच आहे, हा काय प्रोजेक्ट आहे, तर या ठिकाणी काय होतं आहे?
ही एक बिल्डिंग आहे, कमर्शियल कॉम्प्लेक्स आहे. तर ह्या बिल्डिंगमध्ये एक साधारणतः प्रत्येक फ्लोअरवरती 13 गाळे आहेत, असे 4 फ्लोअर आहेत आणि खाली एक बेसमेंट फ्लोअर आहे, त्याच्यामध्ये एक 6 गाळे आहेत आणि राहिलेली पार्किंग आहे. हा प्रोजेक्ट पूर्णतः TP प्लॅनिंगमध्ये आहे. त्याच्यासाठी साईडने एक साधारणतः 10-10 फुटाचा स्पेस हा या प्रोजेक्टला सोडलेला आहे. रोडपासून building line, building margin पण सोडलेली आहे. अशा प्रॉपर गव्हर्नमेंटला सँक्शन असा हा प्रोजेक्ट आहे, जो फक्त एक साधारणतः व्यावसायिक गाळे भाडेतत्वावर देण्यासाठी एक बांधला जात आहे.
इथं काय विक्रीसाठी पण गाळे उपलब्ध असतात का फक्त भाडेतत्वावरती आहे?
नाही, सध्या विक्रीसाठी काही नाही आहे इथं. एक साधारणतः भाडेतत्वासाठी एक हा प्रोजेक्ट केला जात आहे. तर त्याच्यामध्ये हॉस्पिटलसाठी किंवा बँक आहे यांना एक साधारणतः लिगल प्रोजेक्टची गरज असते आणि लिगल प्रोजेक्ट आळेफाट्यावरती बऱ्यापैकी आता नवीन नवीन प्रोजेक्ट येत आहेत. तर त्याच्यामध्ये हा एक कमर्शियल बेस प्रोजेक्ट आहे, तर जेणेकरून ज्या ठिकाणी एक साधारणतः 50पेक्षा अधिक लोक व्यवसाय करू शकतात आणि त्या व्यवसायाच्या माध्यमातून आपलं आळेफाटा शहर हे परत एकदा चांगली भरारी घेऊ शकतं.
हा एक मोठा प्लॅन आहे, व्यवस्थित नियोजन असलं पाहिजे. हे आर्किटेक्ट कोणी केले आणि कसं नियोजन असतं?
आता पहा, हा प्रोजेक्ट एक अकबरभाई मोमीन हे साधारणतः मुंबईला राहतात, आळं त्यांचं गाव आहे, तर त्यांचा हा प्रोजेक्ट आहे. आता यासाठी पुण्याचे तांबोळी असोसिएट निसार तांबोळी म्हणून आर्किटेक्ट आहे, नावाजलेले आर्किटेक्ट आहे. त्यांनी एक शिरूरमध्ये एक आपल्या गव्हर्नमेंटचा शिरूर नगरपालिका हा एक प्रोजेक्ट केलेला आहे. आपल्या तालुक्यामध्ये बरेचसे प्रोजेक्ट, मोठमोठाले प्रोजेक्ट त्यांचे आहेत. आपणही याच्या आधी त्यांचे बरेच प्रोजेक्ट केलेले आहे. त्यांचं प्लॅनिंग वर्क व त्यांचं जे बांधकामातलं जे नियोजन आणि जे 3D work हे एक अति उत्कृष्ट असं वर्क असतं. आणि त्या वर्कला आपण सगळेजण ज्यावेळेस आपण हा प्रोजेक्ट पूर्णतः आपण कंप्लीट झालेला पाहू त्यावेळेस तुम्ही नक्की म्हणशाल काहीतरी एक चांगली वास्तू इथं घडलेली आहे आणि त्या अनुषंगाने हा प्रोजेक्ट चालू आहे.
नवीन याच्यामध्ये काय टेक्नॉलॉजी चालली आहे, हा कशा पद्धतीने चांगला दर्जाचा स्लॅब आता बनवला जातोय?
आता आपल्या इथे काय होतं माहिती आहे का, एक साधारणतः कॉन्क्रीट बनवणे म्हणजे फक्त वाळू, खडी, सिमेंट हे टाकणे हे झालं आहे. तर याच्यामध्ये आता नवीन पद्धत अशी आहे, एक साधारणतः प्रत्येक कॉन्क्रीटचा एक ग्रेड असतो, M20, M25, M30 असे ग्रेड्स असतात. तर आता आपण जे साधारणतः आपल्या ह्या स्लॅबसाठी एक M25 ग्रेडचं कॉन्क्रीट आपण वापरतो आहे, त्याच्यामध्ये जे खडीचं प्रमाण आणि जे क्रसँडचं प्रमाण हे सगळं वजनाचे कॅल्क्युलेशननुसार आहे. आता ह्यामध्ये जे स्टील वगैरे, तर हे सगळ्या गोष्टी आपण RCC डिझाईनप्रमाणे कॉन्क्रीट आहे. कॉन्क्रीटसाठी एक साधारणतः 25 ते 30 माणसाची टीम लावलेली आहे, जेणेकरून हा स्लॅब एक साधारणतः 4000 स्क्वेअर फीटचा आहे. तर त्यासाठी हा एका दिवसामध्ये कसा कंप्लीट होईल याच्या मागं आमचं आज सकाळपासून सगळं प्लॅनिंग चालू आहे.
आणि बहुतेक ठिकाणी काय होतं की स्लॅब गळण्याचे वगैरे प्रकार घडतात, स्लॅब लिकेजचं परिणाम प्रमाण जास्त होतं, पावसामध्ये पाणी वगैरे टिपतं. तर नवीन काय टेक्नॉलॉजी आली का ते बंद करण्यासाठी?
आता याच्यामध्ये असं आहे का ना, स्लॅब गळण्याचा हा प्रकार हा दिवसेंदिवस आपल्याला बऱ्याच जणांनी आता ही गोष्ट आपण पाहिलेली आहे का स्लॅब गळतो म्हणून. तर आता याच्यामध्ये आपण कन्स्ट्रोमॅन कंपनीचं एक प्लास्टिसायझर केमिकल वापरतो आहे का त्याच्यामध्ये जे कॉन्क्रीटची जी डेन्सिटी आहे ती त्याच्यामध्ये वाढती आहे, पाण्याचं प्रमाण कमी होतं आहे आणि त्यानुसार कामाची क्वालिटीही वाढती आहे. तर त्यासाठी आपण कन्स्ट्रोमॅन केमिकल कंपनीचं एक केमिकल वापरतो आहे. त्यांनी बऱ्यापैकी गुणवत्ता आपली सुधारलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपलं वॉटरप्रूफिंगचंही ते वर्क करता येते.
बरेचसे सिमेंट मार्केटमध्ये सध्या उपलब्ध आहेत. चांगला स्लॅब, चांगली गुणवत्ता राहण्यासाठी कोणतं सिमेंट योग्य आहे असं काय वाटतं तुम्हाला?
सिमेंटमध्ये बऱ्याचशा कंपन्या आहेत, त्यातल्या त्यात 53 ग्रेडचं बिर्ला सुपर सिमेंट हे अल्ट्राटेक कंपनीचं एक ब्रँड आहे आणि याच्यामध्ये कामाची गुणवत्ता आणि कामाचं जी क्वालिटी आहे ही चांगल्या पद्धतीने राहते. त्याची स्ट्रेंथ फास्ट आहे, त्याच्यामध्ये काम करण्यासाठी एक वेगळी मजा आहे असं म्हणायला काय हरकत नाही. आणि जे सिमेंट हे हा एक महत्त्वाचा पार्ट आहे जो आपण कसं समाजाला जोडून धरण्यासाठी जे चांगल्या नेत्याची गरज राहते तसं कॉन्क्रीटला जोडून धरण्यासाठी चांगल्या सिमेंटची गरज असते. तर सिमेंट हा एक महत्त्वाचा पार्ट आहे जो कॉन्क्रिटिंगमधला.
हे चौथ्या मजल्यापर्यंत जोरात काम चालू आहे. एकट्या माणसाला सहज शक्य होत नाही आहे. यामध्ये कुणाकुणाचा हातभार लागलेला आहे या कामासाठी?
एखादा प्रोजेक्ट चालू करायचा म्हटलं तर याच्यामध्ये ना बरेचसे लोक इन्वॉल्व असतात. एक साधारणतः 150 ते 200 लोक इन्वॉल्व असतात. ते प्रत्येकजण आपलं आपलं काम योग्य रीतीने करत असतं. आता याच्यामध्ये आम्ही सुरुवातीला ज्यावेळेस बांधकाम चालू केलं तर खोदाईपासून आम्हाला बाबू कोकाटे, त्याच्यानंतर अतुल शेठ भांबेरे यांच्या ग्रुपचं आम्हाला हेल्प भेटली. एस्कॅवेशन, पोकलँड वगैरे त्यांच्या सगळ्या मुरुम वगैरे ह्या सगळ्या गोष्टीसाठी. त्याच्यानंतर आम्ही जसं वरती आलो तसं आम्हाला एक साधारणतः सिमेंटसाठी एक कैवल्य ट्रेडर्स म्हणा राजुरीचे, त्याच्यानंतर सुनील शेठ गुंजाळ त्यांची गुंजाळ ट्रेडिंग कंपनी यांच्याकडून आम्हाला स्टील आलं. त्याच्यानंतर एक साधारणतः कन्स्ट्रोमॅन कंपनीचं पटेल ट्रेडर्सकडून आम्ही कन्स्ट्रोमॅन केमिकल घेतलं. हार्डवेअरमधले बरेचसे आयटम आम्हाला लागले ते आम्ही मिलन हार्डवेअरमधून घेतलं. ते असे प्रॉपर वाखणण्याजोगे जे जे मटेरियल आहे ते सगळ्या गोष्टी आम्ही इथं मागवल्या आणि त्या बेसवरती हा प्रोजेक्ट चालू आहे. आता याच्यामध्ये काय होतं माहिती का, बरेचसे लोक इथं साईटवरती दिसत नाही पण ते प्रोजेक्टच्या बॅक साईडमध्ये वर्क करत असतात.
जसे का आता आपण मलठणवरून खडी मागवली, खडी क्रशन एक साधारणतः 50-55 किलोमीटर लांबून आपण मागवतोय. तर
नाही, इथं बरेच खडी क्रशर आहे, जवळ खडी भेटते, पण तुम्ही एवढं लांबूनच का मागवताय?
आता याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, VSI हा एक गव्हर्नमेंटचा एक नॉर्म्स असतो, त्याचा एक स्टँडर्ड राहतं. तर VSI खडीमध्ये एक साधारणतः मलठण ह्या भागामध्ये एक चांगल्या उत्कृष्ट प्रकारचे तिथं खडी क्रश सँड आहे. तर एक मयूर विटे म्हणून आमचे सप्लायर आहेत, तर मयूर शेटनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं. वेळच्या वेळी आम्हाला गाड्या येतात. आहे एक साधारणतः ह्या प्रोजेक्टसाठी आम्हाला एक 5 गाडी खडी, 5 गाडी क्रश सँड एवढा माल सगळा उपलब्ध करून देणे, वेळच्या वेळी त्याचं नियोजन करणे, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला त्यांचा खूप हातभार आहे. आणि जे बाकीच्यांनी जे मटेरियल आम्हाला प्रोव्हाइड केले यांचाही खूप मोठा हातभार आहे. म्हणजे त्यांचं नाव आपण घेऊ तितकं कमी आहे, ते आमचं बॅकबोन आहे, जसं पाठीचा कणा आहे तो आमचा, आणि त्यांच्यामुळं आम्ही हा प्रोजेक्ट करू शकतो आज.
हा जो स्लॅब ठोकलाय, पूर्वी सगळे हे लाकडं असायचे, लाकडी पद्धतीने हा सगळा स्लॅब ठोकला जायचा व्यवस्थित. आता जे पाहतोय आपण सगळं लोखंडी मटेरियल दिसतंय तुम्हाला, हे सगळं लोखंडी मटेरियल आहे, इथं पण दिसतंय हे सगळं लोखंडी मटेरियल, तुम्ही हे स्लॅब ठोकताय, ही काय प्रकार आहे नेमका?
आता पहा, एक लाकडी मटेरियल हे जंगलातून तोडून आणलेल्या लाकडाचं बनत होतं. त्यांनी काय होत होतं का नैसर्गिक हानी पण भरपूर होत होती. आता नवीन टेक्नॉलॉजीमध्ये एका तुमचं प्रॉप स्पॅन हे मटेरियल आलेलं आहे लोखंडामध्ये, त्याच्यानंतर प्लाय शटरिंग आहे. तर हे जे मटेरियल आहे हे वर्षानुवर्ष चालतं पण भरपूर. त्याच्यानंतर याची कामाची गुणवत्ता आहे किंवा कामाची जी क्वालिटी आहे ती एनहॅन्स होती, वाढती ती. आणि याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, वेस्टेज ऑफ मटेरियल भरपूर कमी जातं ते, आणि प्लस निसर्गाचा आपली जी हानी होत होती तर ती पण थांबते. तर आता बऱ्यापैकी इथून पुढं सगळ्यांनी लोखंडी मटेरियलच वापरावं असं मी त्यांना आव्हान करेल, जेणेकरून बऱ्यापैकी आपलं लाकूड आपलं यूज होणार नाही आणि एक आपले जे जंगलतोड होणार नाही. आणि आजकाल जे आपल्या बिबट्यांचा जो प्रॉब्लेम आपल्या एरियामध्ये येतो आहे तो आपलं आपण तोडलेल्या जंगलामुळं येतो आहे, तर त्याच्यामुळं त्या सगळ्या गोष्टी होणार नाही याची आपण काळजी घेऊ.
हा जो स्लॅब दिसतोय याची जी साईज आहे कमी जास्त करायची, याला ॲडजस्टमेंट असते का कशा पद्धतीने?
हो, याला आहे ना ॲडजस्टमेंट असते, याला गिअर्स असतात आणि गिअर्समधून आपण त्याला अप अँड डाऊन करू शकतो. तर याचा एक बेनिफिट असा भेटतो का तुम्हाला प्रत्येक साईजचा प्रॉप्स बनवता येतो. त्याच्यानंतर जे स्पॅन आहेत, जे मोठमोठाले स्पॅन आहेत त्याच्यामध्ये भरपूर प्रॉप्स लावण्याची गरज नाही, त्याच्यामध्ये दोन दोन प्रॉप्समध्ये पण काम होतं. आता आजच्या ज्या स्लॅबची जी कंडिशन आहे ही थोडी क्रिटिकल आहे, त्याच्यामध्ये आमच्याकडे इथं सपोर्ट भरपूर लावलेले आहे, त्याच्यामुळं तुम्हाला बऱ्यापैकी इथं प्रॉप्स, उभे प्रॉप्स जास्त दिसतात आहे. पण मोठमोठ्या स्लॅबमध्ये त्यांना दोन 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 प्रत्येक गाड्यामध्ये प्रॉप्स असले तरी एक साधारणतः ते 10 ते 15 स्क्वेअर फीट एरिया कव्हर करतात ते.
सध्या क्वालिटी बिल्डकॉनचं सर्वत्र नाव चर्चेत आहे. नेमकं ही संस्था काय आहे, कसं काम करते, कशा पद्धतीने काम होते?
क्वालिटी बिल्डकॉन ही एक कंपनी स्मॉल स्केलवरती घरं बांधण्यासाठी एक कन्स्ट्रक्शन कंपनी आहे. तर आता कंपनीचं धोरण असे मॉडिफाईड होम, याच्यामध्ये आम्ही कोणत्याही प्रकारचं बांधकाम विकत नाही आहे. एक तुम्हाला जे लागेल, जे घराचं तुमचं एक साधारणतः तुम्हाला एक 1500-2000 स्क्वेअर फीटचं समजा एक वास्तू बांधायची आहे, तर तुमच्यासाठी एक मॉडिफाईड होम, तुमच्या गरजेनुसार असलेली घरं हे आम्ही बांधून देतो आहे. जसं आज ही बिल्डिंग चालू आहे, मालकाची जी गरज आहे त्या गरजेनुसार आम्ही याचं सगळं प्लॅनिंग वर्क वगैरे केलेलं आहे. तर आर्किटेक्टकडून सगळ्या गोष्टी बनवून घेतलेल्या आहेत आणि त्यानुसार आम्ही त्यांना ते बांधकाम करून देतो आहे. म्हणजे सर्वसाधारणतः बांधकाम लाईनमध्ये घर बांधणे आणि विकणे हा प्रकार एक मोठ्या प्रमाणात आहे. पण आमची जी कंपनी आहे ही फक्त कन्स्ट्रक्शन रिलेटेड आहे, का जेणेकरून तुमची घरं आम्हाला चांगल्या पद्धतीने बांधून देता येईल, तुमच्या जागेमध्ये बांधून देता येईल आणि त्याला तुम्हाला ज्या ज्या गरजेच्या गोष्टी आहेत तर त्यानुसार तुम्हाला ते मॉडिफाईड करून देता येईल. आता याच्यामध्ये आम्ही काय करतो, चांगल्यात चांगलं मटेरियल मार्केटमधलं सिलेक्ट करतो, त्याच्यानंतर चांगल्या पद्धतीचे सिमेंट सिलेक्ट करतो, ते चांगल्या पद्धतीचे लेबर सिलेक्ट करतो आणि ते सगळं टीम पूर्ण घेऊन तुमच्या दारामध्ये येऊन आणि तुम्हाला ते बांधकामाचं पूर्ण गुणवत्ता, चांगली क्वालिटी आणि चांगल्या प्रकारचं तुमचं एक राहण्याचं घर हे प्रोव्हाइड करतो, हे बनवून देतो.
क्वालिटी बिल्डकॉनच्या माध्यमातून आपण पाहतोय की दर्जेदार कामं, ज्यांचं नावच क्वालिटी बिल्डकॉन आहे, ज्यांच्या नावामध्येच क्वालिटी आहे, असे दर्जेदार कामं आपल्याला क्वालिटी बिल्डकॉनच्या माध्यमातून परिसरामध्ये असे बरेचसे कामं झालेले दिसून येत आहेत. रामदास सांगळे, Shivneri Express, Alephata.